छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात साताऱ्यात भारतीय जनता पक्ष आक्रमक झाला असून सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्याबाहेर एकत्र येत त्यांच्या वक्तव्याबद्दल निषेध केला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोश्यारींनी अपमान केला होता, त्याच पद्धतीने संघाशी संबंधित या व्यक्तीने महाराजांचा अवमान केला आहे. सोलापूरकरांनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यांनाही आम्ही काळं फासून उत्तर देणार. आम्ही ठरवलं तर त्यांना रस्त्यावरही उतरू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष पंकज चव्हाण यांनी मांडली. सोलापूरकरांविरोधात साताऱ्यात भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
प्रथम जय शिवराय सर्वांना. महाराष्ट्रामध्ये अशा अनाजीपंथीच्या अवलादी निर्माण होत आहेत आणि अशा अवलादींना जिथल्या तिथं ठेचलं गेलं पाहिजे. आज हा राहुल सोलापूरकर म्हणून जो कलाकार आहे तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाही आहे. त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवहेलना केलेली आहे, अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन ठेचलं पाहिजे. आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या अवलादांना गोळ्या घातल्या पाहिजे, खरोखर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्त्वाचं आहे की खरंच ह्या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे. कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण, तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या अवलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी. आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही निवेदन दिलेलं आहे. तसंच छत्रपती खासदार udayanraje भोसले मित्र समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले आहे साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.